हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मस्त मजेत असणार आहेत. मी पण मस्त मजेत आहे. तर आजचा विषय का आहे की हळदी कुंकाला बोलवलं होतं. आता ह्याचा महिना चालू आहे संक्रांतीचा, म्हणजे जानेवारी संक्रांत होते आणि ह्याच्यामध्ये वाण लुटत असतात. पोश तर वाण लुटत असतात, तर बायका हळदी कुंकाला बोलवतात. तर मला पण हळदी कुंकाला, मी नाव घेणार नाही, मला पण एक जणीनं हळदी कुंकाला बोलवलं होतं, पण बोलवलं होतं पण लेडीज प्रॉब्लेममुळं मी गेले नाही हळदी कुंकाला. तर ती काय म्हणाली बरं का, ती म्हणाली की तुला यायचं नाही, तुला प्रॉब्लेम आहे, तर तू काय कर, दिदीला पाठव. हां, दिदीला पाठव. तर मग दिदीला
फोन आला बघ ना.
हां, बोलू बोलू आपण नंतर. दिदीला पाठव म्हणले. मग मी काय, मग दिदूला पाठव म्हणल्या, म्हणून मी काय केलं, दिदूला ते मग म्हणलं दिदूला असतं का म्हणलं हळदी कुंकाला. मग ती म्हणले तू येणार नाही तर दिदीला पाठव. मग दिदूला पाठवलं. दिदूनं पण काय केलं, तिला वाटलं की सगळ्याच पुरी येणार आहे त्या, म्हणून दिदूनं साडी बिडी घातली आणि गेली. बायका होत्या. मग दिदूला हळदी कुंकाला गेल्यानंतर घरातलं जे आवरावरी असते ते हळदी कुंकाची तयारी दिदूला करायला लावली आणि जेवढ्या बायका आल्या त्या त्यांना ते वाटायला मदत करू लागले. आणि लहान लेकरांचं कसं, एखाद्या लेकराला आपण म्हणलो की तुला चॉकलेट देतो, तर त्या आशावरती लेकरू जातं. वाढदिवसाला बोलवलं की लेकरू ते केकच्या आशाने जातं. तसं मग दिदू पण एक तर लेकरूच आहे की हो, काय तिला समजतं. मग दिदू पण गेली त्या आशावरती, हळदी कुंकाला बोलवलं ना, आता काहीतरी गिफ्ट देणार आहेत, काही डबे वगैरे वाटलेत वाटतं म्हणले बायकांना. मग सगळ्यांना वाटले वाटतं. मग दिदू राहिले, दिदूला वाटलं आता तरी मग मला देईल, मग तर मला देईल. तर दिदूला काय दिलंच नाही. दिदू तशीच माघारी आले. मग तुम्हाला जर द्यायचं नव्हतं, दिदू माझ्या नावानं गेली होती ना, मग दि मी नाही तर मग दिदूला द्यायचं ना, दिदूच्या हातात. दिदूला बोलवलं तर कशाला हळदी कुंकाला द्यायसाठी. मग दिदूला जाऊन पण दिदूला दिलं नाही. मग दिदू तशी चालली. मग म्हणलं बाई काय काय वाटलं गं, तर दिदू म्हणले डबे ते दिलेत वाटतं. तर मग म्हणलं तुला कसं काय दिलं नाही? तर मग दिदू मला म्हणले मला दिलंच नाही अगं. मग म्हणलं तू काय केलं? तर म्हणली मी मदत करू लागली होती, काय काय बायकांना द्यायचं हातात नेऊन देत होती म्हणून. मग एवढं जर करून, एवढं हे करून जर द्यायचं नव्हतं, माझा हेच प्रश्न आहे, द्यायचं नव्हतं तर बोलवायचं कशाला? एखादं लेकरू आशानं जातं की बाबा चला काहीतरी गिफ्ट भेटणार आहे किंवा काहीतरी असं.
लेकराला आशा लावायची काय काम आहे. मग दिदू साडी हां काय गाणं लावायचं आहे.
आई लाव ना गाणं.
मग द्यायचंच नव्हतं तुम्हाला तर बोलवायचं कशाला? आशानं जाते एखादा ते चॉकलेटचं तर उदाहरण, चॉकलेट आपण देतो म्हणलं आणि लेकरू आपल्या माघारी मागं मागं आलं आणि आपण ताई तुम्ही पण ऐकत असाल, कोणी पण बघत असाल व्हिडिओ, एखादं लेकरू आपल्या मागं लागलं आणि लेकराला आपण ह्याच लेकराला आपण म्हणलं चल बाळा तुला चॉकलेट देते, आणि तिला घेऊन गेलो, तिच्याकडून सगळं काम करून घेतलं, काय बरोबर आले, आणि तिला आपण चॉकलेटच नाही दिलं तर हिचं मन किती नाराज होईल आणि हिच्या आईला किती वाईट वाटेल. तसं तुमच्या पण मुलं असेल आणि तुम तुमच्या मुलांना असंच केलं तर तुम्हाला किती वाईट वाटेल. जर कोण लेडीज बघत असेल व्हिडिओ तर त्या लेडीजला वाट तुम्हाला काय वाटतंय तुमच्या मुलांना जर असं केलं किंवा असंच झालं तर तुम्हाला कसं वाटेल. चला तर जाऊ दे, जास्तीची इच्छा. मी काय कोणावर हे करत नाही की बाबा जोर नाही धरत, पण सगळ्याला समान बोलवलं आहे तर माझं एवढंच म्हणणं होतं की द्या पाहिजे नव्हतं.
ओवी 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 ओवी.
चला तर जास्त इच्छा तर तप केले. तुम्हाला काय वाटतंय काय नाही, माझं काही चुकतंय का की मी तर मला सांगा. तब तक के लिए बाय बाय. द्या पाहिजे नव्हतं का नव्हतं की का सोडून द्यायचं, नाही दिलं तर नाही दिलं जाऊ द्या असं म्हणून, का रुसाय पाहिजे काय, तुमचं काय म्हणणं आहे तेवढं सांगा. Bye bye.